Priyanka's ayurveda या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत चेहऱ्यावरील पिंपल्स, फोडे किंवा कुठलेही चेहऱ्यावरती स्कार्स, रिंकल्स जर येत असतील तर त्याच्यासाठी होमिओपॅथिकची एकमेव अशी क्रीम. तर या क्रीमचे साईड इफेक्ट काय आहेत, या क्रीमला कसं यूज करायचं हे आपण पूर्ण माहिती बघणार आहोत. तर त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून मी जी काही होमिओपॅथिक प्लस आयुर्वेदिक औषधांची माहिती देत आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करत जा, जेणेकरून अनेक लोकांना होमिओपॅथिक प्लस आयुर्वेदिक या औषधांचा फायदा देखील होईल. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, मी जी काही माहिती देत आहे ती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तर होमिओपॅथिकची ही एकमेव अशी क्रीम आहे की ज्याच्याने पिंपल्स, स्कार, रिंकल्स अशा सर्व काही समस्या कमी होण्यास मदत होते. तर या क्रीमचं नाव आहे aquipluscream. तर ही क्रीम खूप छान आणि इफेक्टिव्ह क्रीम आहे. या क्रीमची किंमत फक्त 90 रुपये किंमत आहे. आणि ही क्रीम तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी असं दोनच टाइम या क्रीमचा यूज करायचा आहे. जास्त प्रमाणामध्ये या क्रीमचा यूज नाही करायचा. एवढ्याशा क्वांटिटीमध्ये, एकदम कमी कमी क्वांटिटीमध्ये या क्रीमला घ्यायचं आहे आणि पूर्ण चेहऱ्यावरती याला अप्लाय करायचं आहे. तर गळ्यावरती जरी डाग पडले असतील किंवा गळ्यावरती जरी पिंपल्स आले असतील किंवा शरीरावरती कुठेही फोड्या आल्या असतील तरी देखील तुम्ही या क्रीमचा यूज करू शकता. तर अशी खूप छान अशी इफेक्टिव्ह क्रीम आहे ही. तर हे कुठल्याही होमिओपॅथिक शॉपमध्ये किंवा कुठल्याही ऑनलाईन वेबसाईटवरून तुम्ही मागवू शकता. तर जास्त प्रमाणामध्ये या क्रीमचा यूज केल्याच्या नंतर काय होतं, त्याचे साईड इफेक्ट काय होतात हे बघूयात आपण. तर मी सांगितल्याप्रमाणे एवढ्याशा क्वांटिटीमध्ये क्रीम घ्यायची आहे. सकाळी आणि संध्याकाळी असं दोनच टाइम या क्रीमचा यूज करायचा आहे. आणि ही क्रीम आहे ती जास्त प्रमाणात जर लावली तुम्ही तर तुम्हाला एकदम चेहरा ड्राय पडू शकतो आणि स्किनवरती रेड कलरचे रॅशेस देखील उठू शकतात. त्याच्यामुळे ही क्रीम दोनच टाइम लावा, सकाळी आणि संध्याकाळी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही क्रीम लावून तुम्ही उन्हामध्ये जाऊ नका. जर का उन्हामध्ये ही क्रीम लावून जर तुम्ही गेलात तरी देखील तुम्हाला स्किन ड्राय पडू शकते किंवा रेडनेस स्किनवरती होऊ शकतो. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही सावलीत असाल, जेव्हा तुम्ही घरी असाल तेव्हाच या क्रीमचा उपयोग करू शकता. अशा पद्धतीने या क्रीमचा उपयोग कसा करायचा, याचे साईड इफेक्ट काय आहेत हे आपण आज बघितलेले आहेत. पण मी याआधी देखील होमिओपॅथिकचे बरेचसे काही मेडिसिन्स सांगितलेले आहेत आणि आयुर्वेदिकचे देखील औषधांची माहिती दिलेली आहे, ते देखील तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता आणि लोकांना व्हिडिओ शेअर देखील करत जा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.